Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat चारफाटा येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात श्रीराम जन्मभूमी सोहळा उत्साहात साजरा होणार. आज संपूर्ण विश्वात श्रीराम प्रभूंच्या नामाचा जयघोष सुरू आहे. अनेक वर्षांची आतुरता अवघ्या काहीच क्षणात सत्यात उतरणार. श्रीराम प्रभू जन्मभूमी सोहळ्यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी मोठ्या दिमाखात सजलेली आपल्याला पाहायला मिळते. सर्वत्र एकच जयघोष, एकच ललकारी, जय श्रीराम, जय श्रीराम. हाच आनंद द्विगुणित करण्याकरिता उद्या दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी karjat चारफाटा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री nareshjoshi आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांच्या हस्ते श्रीराम प्रभूंचा जन्मभूमी सोहळा जल्लोषात साजरा होणार. महाराष्ट्र माझाकरिता jagdishdagade, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.